नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आत्ताच मी लग्नासंबंधीचा ब्लॉग टाकलेला आहे, तर कोणी पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा. परंतु या ब्लॉगमध्ये मी आमच्या उन्हाळ्यामध्ये ज्या काही गावाकडं आम्ही गोष्टी केल्या, मस्ती केली, कारण आम्ही सर्वजण लग्नानिमित्त एकत्रित आलो होतो आणि उन्हाळ्यामध्ये आमच्या इकडं आंब्याचं सीझन होतं, तर ते सगळं आम्ही कसं एन्जॉय केलं, तर हे दाखवण्याचा छोटासा प्रयत्न आहे. तर याच्यामध्ये पहिल्याच दिवशी लग्नाच्या सीझननंतर आम्ही आदितीचे केस कट करण्यासाठी गेलो आणि तिथं हे आमचं कॉमन पार्लर आहे अंबेजोगाईतलं, तर तिथं गेलो पार्लरमध्ये आणि मस्तपैकी आदितीची केस कट केली. आदिती जाम खुश होती की तिचे केस चांगल्या प्रकारे कट होणार आहेत म्हणून, तिला आवडलं पण. आणि तिथून मला जायचं होतं मार्केटमध्ये, कारण तिकडे एक सेल लागला होता आर्णवीमध्ये. तिथून मला कोमलसाठी दोन ड्रेस घ्यायचे होते, तर ते आम्ही चूज केले. बऱ्यापैकी चांगली क्वालिटी आणि चांगला सेल होता, त्यामुळे दोन ड्रेस तिला मी तिथून घेतले. त्यानंतर आम्हाला निघायचं होतं, पण भंपू मला न्यायला येणार होता मार्केटमध्ये, तो येणार म्हणून तितक्यात मी छोटे मोठे शॉपिंग करून घेतली. आदितीला इथे आरशामध्ये बघून, तिचे केस बघून तिला खूप आनंद होत होता, त्यामुळे ती खुश होती. तिला
आवडली हेअरस्टाईल? आधी बघू. छान आहेत का केस? बघू द्या आता, नीट दाखव मला नीट समोरून. आवडले?
मला चप्पल घेतलं वेदांतला आणि मला
का अशी बघत बसलीस?
चल, ह्या बघ. ए, पाण्यात कसं? ते जिवंत आहे एक. हलेले ना ते जिवंत आहे. काढलं, काढलं.
हो गं.
सारखा तुम्ही बाजूला.
एवढं का बघायला लावलं त्याला?
आज काय खाताय?
हे सारखा.
तो ते मोठं आलं. कोणतं जिवंत नाही आता. हे बी हलवलंय थोडं थोडं, बघ. नको काढू. ते काय ते हलवलंय.
दी मग कॅरी बॅग मध्ये, कारण ती करीन ना.
ती काय केले?
आम्हाला येत नाही म्हणा.
होय आई, ते काय केले? Very good. चुलीवरची भाकरी आणि बेसन.
तिला ते खायला दे म्हणा.
तिला म्हण, तिला म्हण, तळ फक्त कट करून आणि दोन फक्त पार्सल दे.
अरे गपचूप बसा ना रे. नाही, असं नको करू, मला येते मग.
तर आमच्या शेजारच्यांकडून आम्हाला हे फिश मिळालेले आहेत. तर इथं स्वरा करते त्याला क्लीन. तर बघा.
खाऊ नका बरं, शिगे मी फेकून दिली.
ती काय आहे जरा?
फुगे असते, त्या फुग्यावर जिवंत राहते ते.
ते ह्याने काढलं बाळा, ते चाकून बारीक.
कुत्र कुठे आहे आपलं? मला काहीच माहित नाही, मी आंधी पंधी काढायची. मला पप्पाला माहिती आहे बघ. नुसतं द्याक द्याक करायचं, इथंच बसायचं.
अगं मी खोकलले ग दिदे.
जाऊ तिथं करत बी नाही सा.
लावायला लावायली लावायली.
काय?
बाकी जिवंत इथं आहे दीक्षा, जिवंत इथं आहे.
नको ग मारायला तो जिवंत.
ही म्हणती काय ना होत, काय ना.
बघा ते हे आण ना कुऱ्हाड.
त्या माणसाने इतक्या वेळ 100 किलो ही केली असती, धुतली असती.
हो, आपाची कुऱ्हाड शोधून आण ना दीक्षा, कुठे येते आपल्याला विचार जशी त्या बाब आपल्याला विचार कुऱ्हाड कुठे आहे? अरे ती त्याची शेपट कापायची लागते मग कुऱ्हाडनं.
हा, मग ते चाकून कापते.
अरे नाही तर कापात.
तुला काय माहिती काय आम्ही कापले तर?
हो.
कापते.
चिच करायली ती दिदी याच्या कुऱ्हाड आण रे चिंटे जाय.
आपाला मागकी जा ना कुऱ्हाड, जा. लाईट धरली इथं. काय म्हणतात ते, सांगणं चालू आहे आणि इकडे सोलणं चालू आहे.
म्हणजे आता घाल नको येतो.
असलं दाखवते ना त्या युट्यूबला.
आई, तुला पण येते ना, इकडे ये बरं, चल.
मालक इथं शेळीला बघा कसं पकडून आणतायत.
डीपी मंजूर करून आणली होती मी.
गाडी चालवा, गाडी चालवा, चला. ब्रुम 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 ब्रुम. गाडी चालवा, गाडी चला, गाडी चालवा, गाडी.
तर इथं आई आणि आत्या निघाल्यात लग्नासाठी, त्यामुळे आत्या आईला साईड पिन शिकवतायत आणि लावून देत आहेत. नुसता मारित आहे, नुसता मारित आहे तो. बघ बघ ना.
लय भांडते तो निघणार.
द्या ना लवकर सुरू करून.
केलंय की.
त्याच्या त्यानं बघा ना काय चाललंय.
तुम्हाला करायचं ना सारखा नेटवर्क फिटवर्क चलत राहू दे, राहू दे.
द्या ना वा त्याला, द्या ना मोबाईल.
तेच करायचं तुम्हाला.
चिडचिड करायला द्या ना.
हा, बरं काय लावू? गैया लावू गैया.
काय गया, काय गया?
त्याचं गाणं गैया मेरे.
नको जाऊ तिकडे, चला इकडे. ए इकडे चला, चला. एक मिनिट हा. मला मिळाला पहाड. येस. फायनली एक पहाड मला मिळालाच. अतिशय मस्त आहे.
हाय.
खायचं नाही कोणीच. तुम्ही दोघं पण ना नीट खात नाही आंबे. नाही खात, थोडासाच खाता आणि फेकून देता. पहाड चांगलाच लागलेला दिसतोय. आत्ताच आई एक पहाड घेऊन आली होती, परत एक पहाड मिळाला.
तुला लागली? जाऊ पाणी घेऊन येतो. मम्मा, मी पाणी घेऊन आला. मी पण मस्त माझ्या बघा करते.
ती खाल्लास काय? खाऊन बघ ना घास. नाही नाही नाही, मला खायचंय, मी नाही देणार. कसं आहे?
ही आमची आदवक अद्विक, आमची अद्विक, आमची अद्विक.
हा, मी एक पिळते त्याच्या तोंडात. हो. पुस पुस. कसं आहे?
छान आहे.
जा आता, जा पाणी घेऊन ये, पळा.
आधी ती चल पाणी घेऊन येऊ. एक थोडेसे घास.
छान आहे. माझा आहे ती, मी खाणार ती.
माझा संपला.
व्हेरी गुड, खा.
Hi guys. अरे इकडे.
सकाळी सकाळी आंब्याखाली आला कारण एखादं तरी ठेवायचं की दुसरे.
काय दिलं ते?
बाई.
एवढा आंबा पार केला यार.
नकोय माय, खाऊ घालू, संडास बेंडास लागेल.
जाऊ दे, आपल्या घरचे आहेत ते आंबे.
आय, अरे तोंड धुतले का?
कोण धुतलं?
आज नाही.
बघ, आंबे झाले तो. ए, आंबे धुतले.
नाही धुतले ना?
मी धुला.
तू धुतलेस?
मी काय धुवायचे? आंबे धुवायचे. बघा एक ही तुली लावायला पापडी आंबा.
व्हेरी गुड, चलू द्या.
जरा हे हाय तर तेवढं खायचे मस्त.
चाटून चाटून खायचं.
तुम्हीच गोळा केले का? सापडलं की मला पण एक. मग काय, एकच नंबर.
मला दे की मावगा.
हट.
मी तुला नाही द्यायला कोणी सांगायचं?
वरी पिशवी असते धर देते तुला हे घालून घ्या. आता नका म्हणा.
नाही बाबा.
कुठं आहे पिवळा?
ठीक आहे मला.
आज सगळे झोपेत असताना दिवस निघायच्या आधीच मी आली. तो का तिकडे मोर दिसला? ए मोर, हे बघा, हे आमच्या विहिरीपाशी मोर. हरणाचा थळावा पण खूप मोठा आहे. आंबा पिकतो रस गळतो, मला एक आंबा सापडतो. हट, आंबा पिकतो, अजून एक सापडतो. येस, आज सगळा पहाडांचा मान मलाच आहे. Yes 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 yes, no. हे तीन आंबे सापडलेले आहेत.
आम्हाला द्या की एक मग. लय बसलं.
आता
त्याला नाही तो पडली.
अहं. एवढी आंबे मला सापडली. अहो तू आंबा पाहिजे त्याला, थांब देते. हा, थांबा अजून बघू दे.
थांब तिकडं आहे, तिथं पिकलं नाही जरा, पिकल्याला दी एक. बाबा बाबा, एकले पिवळा.
नाही, ती माझं आहे.
बरं, तुझं आहे.
हे धर. गेला की.
ते दे पिकलं जरा. हं, धर, ती पिकला जास्त धर. ठेव इथंच.
कसं खायचंय? कसं खायचंय? कसं खायचंय?
कसं खायचं? कसं खायचंय? हं. कर कर मग. हं.
<laughs> सकाळी सकाळी आंबा खायचाय, आंबा खायचाय. बाई, अरे दिवस होऊ दे.
लय गोड आहे.
लय गोड.
ती बी ठेवून धुवून खायचं, इथंच लपावून ठेवतो रे.
इथंच लपवून ठेवत असते मी. काल पण इथंच लपवले होते. वरचे पिवळे पिवळे काढायला लागले.
नाही पिकलं. आता तोडून.
कोंबली बरोबर गाडी दिया.
कोंबडीला कळतं.
बघा, ही बघ, ही बघ, पिवळा ही झालं, ही वाला हा.
हं, ही आहे बघ.
आहे का?
जरा कच्चा आहे. तुला वाढायचे तर तुम्हाला ती जा टोपली घेऊन या.
चला. या गोष्टीवर मग मी माझ्या लपवते हे आणि मग जाते. चल, माझा आहे, दे ना मागणं. नो नो मदर, खायचं तुला?
मी नाही खात.
आई चिक बिक उचल बाई लेकराला. हट. चुक चुक, ये धर, ये घे, ये घे.
मला कच्चे.
पडलं तर काहीच पडले नाही तर काय बी पडले.
तीन तीन गवसले.
काय काय बी पडले नाहीत, काय बी.
आधी ते आपल्या दिसलेत का नाही मामीच्या हातात आंबे? तीन तीन दिसलेत ना? नाही मग.
अरे, तुला इथंच राहायचंय का आंबे खात?
घाला बघ, घाल ह्याला.
अगं, लय मोठा मोर होता आधी ती.
सगळं तुझी झेंपर भरते आता बस.
अजून घ्यायचं आहे होय? दे माय आम्हाला हे.
नाही, आता आईला सोडायचं.
दे मायला.
ह्याला बी वेदसूनच केस आहेत बारीक बारीकच.
हं.
आमच्या आमच्या वाटणीचे आंबे तोडलेले आहेत मी, माझे आणि बाप्याचे. आता ह्याच्यातले सगळे छोटे छोटे आंबे मी बाप्याला देणार आणि मोठे मोठे आणि लाल लाल आणि पिवळे पिवळे मी घेणार. आणि आहे चल. आज जरा आभाळ आहे.
तर सुट्ट्या संपलेल्या आहेत आणि आम्हाला परत पुण्याला निघायचंय. त्यासाठी आमच्या आमच्या वाटणीचे आंबे तोडायला सांगितले होते, म्हणून मी माझ्या माझ्या वाटणीचे आंबे तोडले. चिंटूला टोपलं घेऊन बोलवलं आणि मस्तपैकी आता आंबे भरणार. मोजून मोजून आम्हाला सगळ्यांना आंबे होते, त्याच्यामुळं आम्ही ते आंबे तोडले माझ्या माझ्या ह्याच्या वाटणीचे आणि आता निघालोय आता मस्तपैकी भरून पुण्याला. तर आज असणार आहे असा प्लॅन होता आमचा खरं तर की मुलांसाठी थंड पाण्यासाठी काहीतरी त्यांना स्विमिंगसाठी करावं म्हणून आप्पा तिकडे मस्तपैकी हौदामध्ये पाणी भरतायत आणि मी इथं माझे आंबे मोजतीये. मोजून न्यायला सांगितलेत आईने आणि आप्पाने, सगळ्यांना मिळाले पाहिजे म्हणून मी माझे माझे आंबे तोडले मोठे मोठे बघून मस्तपैकी आणि ते माझे माझे मोजून मी निघाले. आता आता लेकरं सगळे हौदामध्ये उतरणार आहेत, आप्पा पाणी सुरू करणार आहेत, तर आपण तिकडची पण मस्ती बघायची आहे. तर चलो.
बाय. आंब्यावाली आली, आंब्यावाली.
किती मिनिट लागतं सांगा भरायला?
हा, काय दोन?
आम्ही वॉटर पार्क बनवत आहोत शेतामध्ये.
मग मला पप्पी दे ना.
बाय बाय तरी कर की ग मम्मीला भेटणार नाही आता.
ममडे, मला व्हिडिओ कॉल कर. आदिती आता चाललीये माऊकडं परळीला.
हे बी आलंय. हे बी आलंय.
लय हवा सुटली. म्या, म्या, म्या.
इथूनच
बाय पिल्लू, पप्पी दे ना.
बाय बाळा, थेंब जणू थेंब गाय, लवकर जावा.
गेली. वेदू, आदिती काय म्हणली? आदिती गेली एकदाची, आता रडू नाही म्हणजे झाले.
मला माहिती होती तिथं राहणार नाही 2 दिवस.
असं कशाला म्हणतोस रे? मन की बाई राहील म्हणून चांगली.
मला माहिती नाही. बरं झालं दीदी गेली.
का?
नुसतं भांडणं करती, बडबड करती.
फायनली आज जायची तयारी झालेली आहे आणि नाईलाजानं मला आदितीला इकडेच ठेवावं लागतंय आणि आदिती आता गेली आहे ताईकडे. माहीत नाही तिथे किती दिवस राहते. ताई पण गेली आता जस्ट. खूप वारं सुटलंय आणि चांगलंच आभाळ भरून आलेलं आहे. पाऊस यायची दाट शक्यता आहे. आता जोरात वीज चमकली, आता वाजते बघा. बोला. वाजलं वाजलं, जोरात पाऊस येणार आहे आता, जोरात एकदम. Oh my God. तूच म्हणलीस मला परळीला राहायचंय, मी जायले म्हणून गेलीस गाडीवर बसून. मग मग आता कशी म्हणालीस मला ठेवून आलीस? हं? मला आता कसं गाडीवर ठेवून आलीस? चल, हातपाय धुवायला उठ.